नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शन आणि बोनसचे पैसे थेट कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होणार, तर नवीन नियम लागू. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारने नुकतेच कर्मचारी पेन्शन योजनेमध्ये एक महत्त्वाचा बदल जारी केलेला आहे, ज्यामुळे आता लाखो पेन्शनधारकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडून येणार आहे. या नवीन निर्णयानुसार आता पेन्शन आणि बोनसची रक्कम आता थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. या निर्णयामुळे आता पेन्शनधारकांना अनेक फायदे मिळणार आहे. या नवीन व्यवस्थेमुळे आता पेन्शन वितरण प्रक्रिया अधिक कार्यक्षम, पारदर्शक आणि वेगवान होणार आहे. यामुळे आता पेन्शनधारकांना दरमहा पेन्शन मिळण्यासाठी बँकेत लांब रांगेत उभे राहण्याची आता गरजही भासणार नाही आणि विशेषतः ग्रामीण भागातील आणि वयोवृद्ध पेन्शनधारकांना याचा मोठा फायदा होणार आहे. नवीन प्रणालीमध्ये बोनस वितरणाची प्रक्रियाही सुधारली जाणार आहे. सण, वार्षिक किंवा विशेष प्रसंगी दिला जाणारा बोनस आता थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. बोनसची रक्कम पेन्शनधारकांच्या मूळ पेन्शनच्या आधारे निश्चित करून ती नियोजित तारखेलाच आता पेन्शन अकाउंटमध्ये वितरित केली जाणार आहे.